सिद्धी शुगरचा 2025-26चा बाॅयलर अग्निप्रदिपन सोहळा संपन्न. 6.50 लाख गाळपाचे उद्दिष्ट, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील. Siddhi Sugar and Allied Industries Limited, Maheshnagar, Ujjana, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या कारखान्याचा सन 2025-26चा 14व्या गाळप हंगामाचा बाॅयलर अग्निप्रदिपन सोहळा विजयदशमी सणाचे औचित्य साधून दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजून 10 मिनिटांनी श्री हरिभक्तपरायण कृष्णा महाराज धानोरकर, कोंडिबा महाराज संस्थान धानोरा व कारखान्याचे मार्गदर्शक व माजी मंत्री श्री बाळासाहेबजी जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते आणि माननीय नामदार श्री बाबासाहेबजी पाटील साहेब, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री गोंदिया, कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक श्री अविनाश जाधव, संचालक श्री सूरज पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. त्यापूर्वी महापूजा ऊस उत्पादक शेतकरी सौभाग्यवती शोभा दीनानाथ राचमाळे, राहणार वायगाव, तालुका अहमदपूर व श्री शुभांगी धनराज धुमाळ हस्ते यांच्या हस्ते करण्यात आला. माननीय नामदार श्री बाबासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आज महात्मा गांधी व देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची जयंती असल्याने व तसेच विजयादशमीनिमित्त सर्व सभासद शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना म्हणाले, यावर्षी अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनातर्फे शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल. मतदारसंघात 9 बॅरेजेसपैकी 7 बॅरेजेसचे काम पूर्णत्वास आले आहे. त्यामुळे दुष्काळात शेतकऱ्यांना या बॅरेजेसचा उपयोग होणार आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी विविध अशा उपयोगी योजना आणल्या आहेत. तसेच ऊसाबरोबरच दुधाचा जोडधंदा केल्याशिवाय शेतकऱ्यांना उत्पन्नाचा स्रोत निर्माण होणार नाही. त्याकरिता शेतकऱ्यांनी ऊसाबरोबर चांगल्या प्रतीच्या नेपियर ग्रास गवताची लागवड करून दुधाळ जनावराचे दूध कसे वाढेल याची काळजी घेतली तरच अहमदपूर व चाकूर तालुक्यात धवल क्रांती निर्माण होईल. हंगाम 2025-26मध्ये कारखान्याचा शेतकरी विभाग व सर्वांनी मिळून प्रयत्न करून 6.50 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे नियोजन करावे. यावर्षी जिल्ह्यात व कार्यक्षेत्रात चांगल्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे चांगल्या प्रतीचे बेणे वापर करण्यास व बेणे प्रक्रिया करण्याबाबत सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील यांनी आवाहन केले. याप्रसंगी साहेबराव जाधव तात्या, उत्तमराव देशमुख, अशोक केंद्रे, हेमंतराव जाधव, शिवानंद तात्या हेंगणे, माणिकराव डोके, संतोष लोमटे, अविनाश देशमुख, श्रीकांत मजगे, गंगाराम ताडमे, बाळासाहेब बेडगे, मुकुंद देशमुख, शेषराव चावरे, नारायण दुर्गे, बळीराम माकन, नरसिंग सांगवीकर, तानाजी राजे आदींसह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कारखान्याचे general manager SR. Pisal, general manager technical B. K. Kawalgudekar, General Manager Cane P. L. Mitkar, General Manager Distillery S. B. Shinde, Chief Finance Officer Anand Patil, Company Secretary S. T. Sawant, ऊस विकास अधिकारी YR. टाळे, ऊस पुरवठा अधिकारी श्री V. K. Edle, Chief Engineer Mulani, Chief Chemist B. D. Somvanshi, Chief Accountant Ganesh Mane, Purchase Officer Dhanraj Chavan, EDP Manager Prashant Jadhav, पर्यावरण दिलीप अधिकारी दिलीप ताटे, Godown Keeper Arvind Kadam, Head Timekeeper Dhananjay Tilak, Civil Engineer Gunwant Salunke, Assistant Store Keeper Swami, दुग्ध संकलन अधिकारी संदीप पाटील, गार्डन सुपरवायझर हरिभाऊ पांचाळ यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगार बांधव व सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संभाजी चोपणे यांनी केले, तर आभार कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट श्री PG.